नमस्कार मित्रांनो, शेळीपालन, कुक्कुटपालन आणि पावसाळा विषय कसा गंभीर वाटतो ना, हाच गंभीर. कारण पावसाळ्यामध्ये तुमची आमची लय परेशानी होणार आहे. कारण जे शेळीपालन कुक्कुटपालन करतात त्यांना विचारा जाऊन पावसाळ्यामध्ये किती अडचणी येतात, कशा येतात. तर तयारी अगोदरच करायची. आपण लसीकरणावर भर देतो का, कारण रोगच येऊ नये. मग हा व्हिडिओ पण त्याच्यासाठीच आहे. कारण पावसाळ्याच्या आधी तयारी जर केली तर उद्या पावसाळ्यामध्ये अडचणी येणार नाही आहेत. मग काय अडचणी येणार आहेत बाबा पावसाळ्यामध्ये, एवढं म्हणजे परेशान होण्यासारखं आहे का ह्या शेळीपालनात कुक्कुटपालनामध्ये? छोट्या छोट्या गोष्टी येतात, त्याच्यावर जर बारीक लक्ष दिलं तर तुमची पिल्लं बी मरणार नाहीत, शेळ्यांना बी काही होणार नाही आणि हे पक्षी पण व्यवस्थित वाचणार आहेत. आणि जर तुम्ही तयार करण्याच्या विचारात असाल तर थांबा, काही दिवस थोडासा पॉज घ्या, पावसाळ्यातले अनुभव बघा आणि त्याच्यानंतर ह्या व्यवसायाला सुरुवात करा. मग नमस्कार मित्रांनो, Modern Farming म्हणजेच आधुनिक शेती यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. नवीन लोकांसाठी सांगतो की आपण शेळीपालन आणि कुक्कुटपालनावर काम करतो. तुम्हाला जेवढे काही व्हिडिओ पाहायचे 300+ व्हिडिओ बनवलेले आहेत. तर हा मुद्दा सविस्तरपणे घेणार आहे. 10 मिनिटाचा व्हिडिओ होईल, कदाचित मोठाही होईल, पण सविस्तरपणे घेणार आहे. 4-5 मुद्दे आहेत. शेड, रोगराई, चारा आणि आजूबाजूचा परिसर, ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात. पहिला मुद्दा येतो शेडवरती, जो आपला मोकळा पसारा होता, म्हणजे आपण उन्हासाठी तयार केलेली ही जी ग्रीन नेट आहे ही काढून व्यवस्थित ठेवून द्यायची. आणि जे शेडचे दरवाजे किंवा खिडक्या ज्या आपण वरती केल्या होत्या, ज्या साईड होत्या, ज्या अशा मोकळ्या होत्या हवा खेळती राहण्यासाठी, सगळ्यात पहिले तिथं मस्त चांगल्या एखाद्या कंपनीची ताडपत्री आणून लावून घ्यायची. तुम्हाला जर ती खालीवरी करता येत असेल ताडपत्री, काही वेळेपुरते वरती करायचे, पाऊस आला की खालती सोडायचे. त्याची अरेंजमेंट त्या आपल्या मोठ्या शेडला केलेली आहे बघा. अशा स्वरूपात ताडपत्री कवर घ्यायची, कवर करून घ्यायची, कारण पाण्याचा थेंब आतमध्ये गेला नाही पाहिजे, साईडचा वसाडा पण गेला नाही पाहिजे. ज्या लोकांनी जो आपण तुम्हाला साधा आपला शेड दाखवला होता बांबूचा, त्याच्यावरती तुराट्या पराट्या ऊसाची पाचट किंवा अजून काही जर टाकला असेल तर त्यांनी सगळ्यात पहिले एक चांगल्या कंपनीची ताडपत्री का पन्नी जरी घेतली पॉलिथिनची तरी चालतंय, ती व्यवस्थित आथरून घ्यायची, कारण आतमध्ये पाणी गेलं नाही पाहिजे. ऊसाची पाचट आणि तुराट्या जर समजा पाण्यानं भिजल्या, पावसाच्या पाण्यानं, आता अवकाळी पाऊस पडायला आपल्याकडे, यानं जर भिजल्या विंचू होतात आणि शेळीसाठी विंचू सगळ्यात घातक, चावला की शेळी मरण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून विंचू होऊ द्यायचे नाही, भिजूच द्यायचं नाही ना मुळामध्ये, लक्षात. त्याच्यापेक्षा जास्त उद्या पावसाळ्यात काय होणार आहे माहिती आहे का, आपल्या शेडच्या आतमध्ये आपण रात्रभर जनावर बांधणार आहे, 4-5 दिवसाचं झडगं लागलं तर पाऊस 4-5 दिवस जर उघडला नाही, आतमध्ये सगळं चिकचिक होणार, वलं होणार, मुतडानं सगळं काही शेळ्या म्हणजे एकदम वल्या होणार, भिज म्हणजे सगळी घाण आतमध्ये लेंड्या तशाच त्याच्या चिखल झाल्यासारखं होणार. म्हणून 4 ते 5 गोण्या मुरुम, जो हा आपल्याकडे नरम मुरुम असतो एकदम फुफुटा टाईपमध्ये, तो मुरुम 5-6 गोण्या भरून ठेवायचा. ज्या दिवशी झडगं लागेल त्या दिवशी तो मुरुम आपल्या शेडच्या आतमध्ये पसरण्यासाठी कामी येईल, जागा कोरडी करण्यासाठी उपयोगी येतो.
आत्ताच तयारी करून ठेवायची. हे शेडच्या बाबतीतल्या गोष्टी सांगायला बरं का. ज्याच्या शेडच्या समोर असा परिसर आहे, आता आपला 12 गुंठ्याचा परिसर आहे, इथं काय झालेलं असतं, उन्हाळ्यामध्ये हे सगळे जनावरं लेंड्या खाली पडून हे होऊन सगळा फुपोटा झालेला असतो आणि पाऊस पडला की इथं चिखल होते. चिखल तुम्ही गेल्या वर्षी मुरुम टाकला होता हो, पण आता चिखल होते. ह्या चिखलामध्ये कोंबड्याचे पाय फसतात. आता हे सगळे पक्षी फिरायले, तर ह्या पक्ष्यांचे पाय फसणार आहेत आणि हे पाय फसले काय होणार आहे, शेळ्या ज्यावेळेस बाहेर सोडणार त्यावेळेस त्याच्या खुराच्या आतमध्ये पाय चिखल जाणार, त्यावेळेला चिखल्या किंवा अजून रोगराई होण्याची शक्यता असते. म्हणून एक अर्ध्या फुटाची तरळी जरी याच्यावरती मुरुमाची मारून घेतली तरी बस झाली. एखादं ट्रॅक्टर, 2 ट्रॅक्टर, ट्रॉल्या तुम्हाला जेवढ्या काय आणता येतील तो मुरुम आणून घ्या. आणल्याच्या नंतर इथे याच्यावरती तरळी मारा पाण्यानं व्यवस्थित, किंवा अवकाळी पाऊस पडला की ते दबून जाते. हा प्रकार करूनच घ्यायचा. शेडच्या आतमध्ये जर तुम्हाला टाकता येत असेल तर एक 6 फूट 6 इंचाची तरळी अर्ध्या फुटाची मारता येते ती पण मारा, कारण उद्या पावसाळ्यामध्ये चिकचिक होणार आहे आणि म्हणून प्रॉब्लेम नको. दुसरी गोष्ट, चुना 5 किलो म्हणतात, 10 नाही 15-20 किलोचा चुना आणायचा. चुन्याची बॅग भेटते आपल्या शेडच्या आतमध्ये, आपण ठेवलेलं तुम्हाला दाखवलेलं आहे. सगळ्या शेडच्या बाहेरून बॉर्डर मारायची, कारण आता कसं होणार आहे, अवकाळी पावसानं सगळं पाणी वाहत येणार आहे. वाहत कुठं आपल्या शेडच्या कडीकाठसारानं घासून जाणार आहे, म्हणजे बाहेरची रोगराई आपल्या दरवाजावर येऊन थांबणार आहे आणि हे आलेली रोगराई परत काही कालांतरानं आतमध्ये, म्हणून सगळीकडून चुना मारायचा, निर्जंतुक करून करून घ्यायचं. हा शेडच्या बाबतीत झाला. चारा दुसरा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि छोट्या छोट्या गोष्टी येतात, ह्या गोष्टीवर लक्ष द्यावंच लागणार आहे. पावसाळ्यामध्ये काय होते, जनावर पाणीच पित नाही, तुमचं पाणी जास्त पिण्यात येतच नाही जनावराच्या, कारण बाहेर बाष्पाचं प्रमाण हवेमध्ये खूप जास्त असते, म्हणून जनावर काय माणसंसुद्धा पित नाहीत पाणी आणि सारखं सारखं ओलं करते, म्हणजे लघवी करणार जनावरं. म्हणून एक काम करायचं, ही कोरडा चारा जो असतो का, कोरडा चारा त्याला आपण सुका चारा म्हणतो. उदाहरणार्थ कडबा असो, सोयाबीन असो, हरभरा असो, तूर असो किंवा तुमचे भुईमुगाची वेला असो, ह्या सगळ्यांचे बारीक कुटार करून किंवा जशाला तसा जरी स्टोअर करता आला तर स्टोअर करून ठेवायचा. खास करून पावसाळ्यामध्ये हे कोरडा चारा जास्त वापरायचा. ह्या कोरड्या चाऱ्यामुळे काय होतं की जनावर चावून चावून खातं, रवंथ करावा लागतो जनावराला आणि कोरडा असल्यामुळं त्याच्या तोंडाच्या आतमध्ये म्हणजे जिभेच्या त्या ठिकाणी लाळ जास्त स्त्रवल्या जाते आणि पचनासाठी मदत होते. ह्या कोरड्या चाऱ्यामुळं शरीराचा बॅलन्स राहतो जनावराच्या, म्हणून कोरडा चारा पावसाळ्यामध्ये सहसा स्टोअर करून ठेवा. तुमच्याकडं सगळ्याकडं स्टोरेज आहेत आणि कोरडा चारा बी उपलब्ध आहे. हा काय फार विकत आणायची गरज नाही, 20-25 रुपये किलो नाही, सगळ्याकडं कुटार भरपूर प्रमाणामध्ये आहेत. ह्या गोष्टी बारीक सारीक आहेत. आता सध्या बाबुळीची झाडं असतात, बाबूळ आपल्याकडं रामकाठी बाबुळी असते, त्याच्या शेंगा पडतात. बऱ्याच भागामध्ये जुने शेळीपालक शेंगा थैल्यामध्ये भरून ठेवायचे, गोण्याच्या गोण्या शेंगा भरून ठेवायचे. का पावसाळ्यामध्ये काय लागतं? काही जण म्हणतात सर त्या बाबळीच्या शेंगा खातात, मग ते धामुके पडतात उकंड्यामध्ये आणि शेतामध्ये जेव्हा ती लेंडी टाकली तेव्हा नुसत्या बाबळीच बाबळी होतात.
काही ताण घेऊ नका. बाबळी झाल्या तरी एका खुरपणीमध्ये उपटून टाकता येतील किंवा पलटी मारता येतील रानाला तिकडे ज्यावेळेस येईल ते. पण धामुके पडून परत नंतर बाबळी येतील ह्या विचारानं आता शेंगा खाऊ घालायच्या नाही म्हणल्यानंतर थोडंसं मला वाटतंय शेंगा आणून ठेवा, काय अडचण नाही. आणि ज्याला टाकायचंच नाही, विकायचं खत, त्याला तर काही ताणच नाही. म्हणून आणून घ्या, कोरड्या कोरड्या चाऱ्याची उपलब्धता करून ठेवा. ह्याने कसं होतं, शरीराचं जे काही म्हणजे दुधाची निर्मिती पावसाळ्यामध्ये जी कमी झालेली असते जनावरा, म्हणजे जनरली सगळीकडे बघा, शेळ्यांच्या पिल्लं ज्यावेळेस जन्मतात त्यावेळेस त्या शेळीला दूध तेवढं पावसाळ्यात फुटत नाही. हे मुख्य कारण आहे पिल्लांची वाढ कमी राहण्याचं किंवा पिल्लांच्या मृत्यूचं कारण जर पाहिलं तुम्ही तर पावसाळ्यामध्ये पिल्लं मरणं किंवा पावसाळ्यामध्ये दूध कमी येणं ह्याचं म्हणजे एक कारण त्याच्या पचनामध्ये आहे. म्हणून कोरडा चारा जितका वापराल तितकं त्या शेळीला चांगलं दूध राहील. आपल्या आजूबाजूला हिरवा चारा एकदम जून जुलैमध्ये, जूनमध्ये तेवढा येत नाही. शेळ्या कोणत्या खातात? शेळ्या काय गवतं खात नाही आहेत, शेळ्या झाडपाला किंवा झुडपाचा किंवा वेलीचा खातात. तर त्याला एक महिना दीड महिना वेळ असतो पालवी फुटण्यासाठी. परत त्यात पण धोका आहे, नवी पालवी फुटल्याच्या नंतर मवा येण्याची शक्यता आहे. म्हणून काय करायचं, जास्त करून सुक्या चाऱ्यावर भर, जोपर्यंत तो चारा निबर होत नाही, रट्ट होत नाही तोपर्यंत. कवळा चारा खाल्ल्याच्या नंतर संडास लागायचे चान्सेस. म्हणजे पावसाळा जर पाहिला तर ह्या दोन व्यवसायाच्या दृष्टिकोनातून प्रचंड बेजारीचा आहे. नवीन शेळीपालकांना तर मी तर म्हणतो 4 महिने थांबा. 4 महिने थांबलेलं कधी बी चांगलं तुमच्यासाठी, कारण ह्या 4 महिन्यामध्ये आव्हानं जास्त आहेत आणि तुम्ही जर समजा थोडे जरी कमजोर पडलात आव्हानाला पेलण्यासाठी तर तुम्ही डायरेक्ट शेळीपालन बंद करायचा विचार करतात. म्हणून हिवाळ्यामध्ये फ्रेश वातावरणामध्ये सुरू करू शकता. 4 महिने अजून माहिती घ्या, अनुभव घ्या, आपले राहिलेले व्हिडिओ पहा, बरोबर आहे का? मग काय जण म्हणतात सर तुम्ही व्हिडिओ सांगतात पण तुमचे व्हिडिओ दिसतच नाही आहेत. हे बघा, सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला कसे दिसतील मागचे पुढचे व्हिडिओ? ते खालचं जे या ठिकाणी खाली लाल रंगाचं बटन आहे, ते लाल रंगाचं बटन सबस्क्राईब नावाचं दाबा, व्हिडिओला लाईक करा, एखादी ओळ लिहून पाठवा कमेंट करून, तेव्हा यूट्यूब तुम्हाला माझे बाकीचे व्हिडिओ दाखवल ना. नुसता एक व्हिडिओ पाहिला आणि सोडून दिला मग नाही, नाही मग नाही, तुम्हाला काहीतरी करावं लागेल तेव्हा बाकीचे व्हिडिओ पाहायला भेटतील. सबस्क्राईब करा वगैरे मी म्हणत नाही, आवडत असेल तरच करायचं, नसेल आवडत सोडून द्यायचं, काय घेणं देणं नाही. ठीक आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं चाऱ्याच्या बाबतीत सांगितलं मी तुम्हाला. आता तिसरी महत्त्वाची आहे ती रोगराईच्या दृष्टिकोनातून पावसाळा. 70% रोगराई पावसाळ्यामध्ये आपल्या आजूबाजूला पाहायला भेटते. लय कशाला जास्त सांगायचं, तुमच्या आजूबाजूचे दवाखाने बघा जून जुलै महिन्यामध्ये किती भरलेले असतात, लेकरं माणसं नुसते बुखारीनं पडलेले असतात, ह्याला दवाखान्यामध्ये लागते. सेम याच्यामध्ये पण असतं, पण आपण यांचं दुःख आपल्याला कळायला पाहिजे ना, कळायला बी पाहिजे, ते लक्षात येऊन परत आपण त्याच्यावर उपचार बी करायला पाहिजे. म्हणून शेळीपालनाच्या दृष्टिकोनातून पावसाळा कठीण असतो, त्या काळामध्ये बऱ्याच प्रकारच्या अडचणी येतात. सगळ्यात पहिले पावसाळ्यापूर्वी आपण महत्त्वाचे लसीकरण करून घ्यायचे. ज्या शिल्लक लसी आहेत म्हणजे आजपर्यंत दिल्या नाही त्या टप्प्याटप्प्यानं करून घ्या.
डॉक्टरच्या हाताने लसीकरण करायचं. 2 लसीमध्ये 20 ते 21 दिवसाचा गॅप द्यायचा. गाभण शेळीला कोणती चालते कोणती नाही चालते याचं व्यवस्थित परीक्षण करायचं, म्हणजे माहिती घ्यायची. ET आणि TT सोडता बाकी दुसरे तर कोणती गाभणला चालतच नाही, त्याच्यामुळं तुम्ही गाभणला फक्त ET TT द्यायची. आणि पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून ET आणि TTची लस सगळ्यात महत्त्वाची आहे. दोन्हीचं एकत्र कॉम्बिनेशन यायले, तुम्ही ती देणं गरजेचं आहे. म्हणजे आता तुम्ही द्यायचीच. आणि काही जण म्हणतात सर इतके दिवस आम्ही शेळी गाभण राहू दिली नाही. आत्ता तुमच्या शेळ्यामध्ये बोकड सोडा. मे आणि जून ह्या 2 महिन्यामध्ये ज्या शेळ्यांची लागवड होईल त्या शेळ्या तुमच्या हिवाळ्यामध्ये, हिवाळ्याच्या सुरुवातीला डिलिव्हरी होतील. आलं लक्षात? म्हणून त्यावेळेसच्या डिलिव्हरी झालेल्या शेळ्याची पिल्लं खूप चांगली राहतात. आत्ता त्या शेळ्या आता खरेदी करते वेळेस पण लक्षात ठेवा, पिल्लाची किंवा गाभण शेळी सहसा खरेदी करू नका. अलग लक्षात तुमच्या. आता जर समजा तुम्ही पिल्लाची शेळी गाभण खरेदी केली तर उद्या आणल्या आणल्या पिल्लाचं वातावरण बदलतंय, त्या पिल्लाची जागा बी बदलती, हवेमध्ये बी बदल होतो, तुमच्या पिल्लांना सर्दी होऊ शकते, निमोनिया होऊ शकतो, संडास लागू शकते, काही होऊन पिल्लं दगावू शकतात. मग महाग पिल्लांची शेळी आणून आपल्या घरी पिल्लं मेल्याच्या नंतर उपयोगच नाही ना. म्हणून सध्या टाळा. सध्या रिकामी शेळी घ्यायची, खाली शेळी घ्या किंवा नेमकी लागलेली असेल तर ती बी घेतली तरी चालेल, म्हणजे तिची डिलिव्हरी नंतर होईल. आणि तुमच्या घरी आणल्याच्या नंतर 2 महिने 4 महिने ती व्यवस्थित राहिली ना, राहिल्याच्या नंतर ते सेट होते, म्हणून काय अडचण. ठीक आहे. रोगराई हा लक्षात, लसीकरण जेवढी शिल्लक आहेत ती करून घ्यायची. ET आणि TTचं आवर्जून लसीकरण करून घ्यायचं, आवर्जून करून घ्यायचं. मुळात आयताच किती 5-6 लसी येतात, PPR, FMD, HSBQ, ET TT म्हणजे ET आणि TT, त्याच्यानंतर तुमची गोटपॉक्स, बरोबर आहे. ह्या महत्त्वाच्या लसी येतात. त्याच्यानंतर CCPP, कारण आजकाल निमोनियाच्या प्रचंड केसेस शेळीपालनामध्ये पाहायला भेटतात. आपण इंड्रोसारख्या ट्रीटमेंट करावं लागल्यात, त्याच्यापेक्षा एवढ्या महागड्या ट्रीटमेंट करण्यापेक्षा आपण एकदा लस देऊन टाकली की ताण नाही. अलग लक्षात तुमच्या. ह्या स्वरूपावरती काम करा. म्हणजे आपला परिसर जो आहे, आपल्या परिसरात काय प्रॉब्लेम आहेत हे तुम्हालाही माहिती आहे, त्यानुसार तुम्ही चला. आणि येणाऱ्या आव्हान अगोदरच हे बघा, रस्ता जर माहीत असेल मला कोणत्या गावाला जायचं आहे, हा ठीक आहे परभणीला जायचं आहे, हा मानवतपासून जरासा तो पुढे थोडा खराब रस्ता आहे, तिथपर्यंत चांगला आहे, म्हणजे मी अगोदरच मेंटली प्रिपेअर असतो, म्हणजे मी तयारी करूनच राहतो की नाही यार इथे इथं मला अडचण येणार आहे, त्यावेळेला मी थोडंसं सांभाळून चालावं लागणार आहे. थांब. तर ते सगळ्यात महत्त्वाचं. आता राहिला ह्या पक्ष्यांचा प्रश्न. हे जे पक्षी आहेत ह्या पक्ष्यांना तुम्हाला व्यवस्थित निवाऱ्याची व्यवस्था करावी लागणार आहे. पत्राचे जर शेड असतील समजा तुमचे जर पत्राचे शेड आहेत तर तुम्हाला त्या पत्राच्या शेडच्या वरती व्यवस्थित कडबा किंवा पाचट टाकून घ्या. पत्रावरती पावसाचे थेंब जर पडले, खडखड खडखड जर आवाज आला तर रात्रभर पक्षी झोपत नाहीत. पहिली गोष्ट आहे, कुक्कुटपालनावाल्यांनी एवढं लक्षात ठेवायचं. पत्राचा जर शेड असेल तर त्याच्यावरती कडबा किंवा म्हणजे थेंब पडल्याच्या नंतर डायरेक्ट पत्रावर वाजला नाही पाहिजे. अशा स्वरूपावरती यांना भिजू द्यायचं नाही. म्हणजे शेड तर तुमचा दिवसभर मोकळा राहिलाच पाहिजे. म्हणजे रात्री शेडच्या आतमध्ये, दिवसा जर पाऊस पडला, दिवसा जर पाऊस आला तर तुमच्या सगळ्या पक्ष्यांना आतमध्ये जाता आलं पाहिजे, अशी व्यवस्था करायची. सगळ्या पक्ष्यांना आतमध्ये जाता आलं पाहिजे. आणि बाहेरच्या बाजूला जर शक्य झालं तर थोडासा आडोसा, म्हणजे पावसापासून वाचण्यासाठी बांबू वगैरे टाकून तुम्हाला जसा आधार आहे तसा करता येऊ शकतो. चला, बांबू वगैरे जे आहेत ते टाकून तुम्हाला हे आधार त्यांना तयार करू शकता. आणि सहसा मी काय केलं होतं माहिती आहे का, काल तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो वाटल्यास, उतरत्या स्वरूपामध्ये बांबू लावले होते शेडच्या आतमध्ये टप्प्याटप्प्यानं. म्हणजे ह्या कोंबड्या पावसाळ्यामध्ये खाली बसणार नाही आहेत. काय होतं माहिती आहे का, आपण सिमेंटचा कोबा केलेला असतो आणि त्या सिमेंटच्या कोब्याला गारवा तयार होतो, म्हणजे आर्द्रता ती आहे ती शोषून घेते, बाष्प पण त्याच्यामध्ये साठवलं जातं, म्हणजे ते गार पडतंय. आणि कोंबडे ज्यावेळेस बसणार अशी छाती टेकून, जास्त जर गारवा झाला तर यांना पण सर्दी होऊ शकते. म्हणून काय करायचं, कंबड्या लावायच्या लटकत्या स्वरूपामध्ये. आपल्याकडे शिक्क्या हे करण्यासाठी बघा एक बांबू किंवा हे आडवा लावलेला असतो बघा, त्याच्यावरती दोरण म्हणतो आपण त्याला, दोरणीवरती सगळ्या गोष्टी टाकतो ना आपण तशा स्वरूपात. तर तिथं काय करा, बांबू लटकून ठेवा, फिक्स करा व्यवस्थित याकडीची त्या कडीला. ह्या सगळ्या कोंबड्या वरती जाऊन बसतात त्या बांबूच्या वरती. मी शेडच्या आतमध्ये तुम्हाला दाखवतो नंतरच्या व्हिडिओमध्ये, किंवा आज दुपारी 12 वाजता लाईव्ह आहे, रविवारचा लाईव्ह आहे, त्या लाईव्हमध्ये दाखवेल. तर त्या ठिकाणी बसतात, म्हणजे आधार बसली कोंबडी ना रात्रभर तिथे व्यवस्थित बसून राहते, पण तिला खाली म्हणजे अनकम्फर्टेबल फील होणार नाही. तुला बाई खाली जर गार लागत असेल तर वरती जा. प्राणी पक्षी स्वतःसाठी योग्य जागाच निवडत असतो, पण त्याला जर योग्य जागा भेटली तर मजबुरीमध्ये जाऊन बसणार आहे दुसरीकडं, आणि त्यावेळेस ते रोगाला बाधित पडतो. प्राणी किंवा पक्षी स्वतः रोग कधीच अंगावर घेत नसतो, नाईलाजानं किंवा मजबुरीमध्ये त्याला सगळ्या त्या गोष्टी भेटत असतात. तुम्हाला कळालं पाहिजे किंवा पक्ष्यांना कम्फर्टेबल म्हणजे त्यांना एक व्यवस्थित जागा कोणती आहे, ती जागा जर तुम्ही उपलब्ध करून देऊ शकलात किंवा ती सोय जर तुम्ही उपलब्ध करून दिलात तरच तुम्ही चांगले शेळीपालक किंवा तुम्ही कुक्कुटपालक आहात. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीची माहिती असायला पाहिजे. आणि विशेष पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. वॅक्सिनेशन, शेडची व्यवस्था, चाऱ्याची व्यवस्था, सगळ्या गोष्टी. काही जणांच्या गव्हाणी लोखंडाच्या आहेत, पावसामध्ये बाहेर ठेवाल तर भिजणार, त्याच्यामुळे त्याला पण त्या ठिकाणी व्यवस्था करा. आणि तुमची शेळी किंवा तुमचा हा पक्षी पावसामध्ये भिजता कामा नये. मी तुम्हाला परत एकदा सांगतोय, तुमची शेळी किंवा तुमचा पक्षी पावसात भिजता कामा नये. हा जर भिजला की याला रोगराई येण्याची शक्यता किंवा हा म्हणजे आजारी पडू शकतो, थोडक्यात सांगतो आजारी पडू शकतो. इन्फेक्शन दोन प्रकारे होऊ शकते पावसाळ्यामध्ये, मी तुम्हाला आज बी सांगतो. बॅक्टेरियल पण होऊ शकते आणि व्हायरल, जास्त करून व्हायरल इन्फेक्शन भरपूर स्वरूपात होऊ शकतात. मग ते सर्दी असो, तुमच्या संडास असो किंवा कोणत्याही प्रकारचे.
म्हणून डॉक्टरचा नंबर खिशामध्ये असलाच पाहिजे मोबाईलमध्ये. संपर्क संबंध चांगले तयार करा, ऐनवेळेला कामी पडतील. दुसरी गोष्ट, आपला ट्रेनिंग प्रोग्राम पण आहे. मी तुम्हाला परत परत वारंवार सांगतोय, रामेश्वर वनेरचा मोबाईल नंबर देतोय. ट्रेनिंग प्रोग्राम आहे, त्याच्यामध्ये सविस्तर 8 दिवस ऑनलाईन, 2 दिवस प्रॅक्टिकल अशा स्वरूपामध्ये माहिती दिल्या जाते. तुम्हाला जर समजा त्या ट्रेनिंग प्रोग्रामला अटेंड करायचं असेल, बऱ्याच जणांनी केले, हजारो लोकांनी ट्रेनिंग घेतली महाराष्ट्रातली. तुम्हाला जर करायचं असेल, रामेश्वरला सविस्तर माहिती विचारा. 1000 रुपयात प्रमाणपत्र, राहणं, खाणं, पिणं, 8 दिवस ऑनलाईन, पुस्तकं, सगळ्या सगळ्या गोष्टी दिल्या जातात. शेवटी काय, जेवढा खर्च यायला तेवढे तुमच्याकडून घ्यायचे. माझं काम माध्यम म्हणून का करतोय, कारण जितका खर्च येते तेवढे घेतो. काही जण म्हणले पण मला मागच्या वेळेला, सर म्हणे तुम्हाला 1000 रुपयात कसं परवडतं, एवढं सगळं तुम्ही देताय. काय नाही, जेवढा खर्च यायला तेवढ्या त्याच्यात ती किंमत ठेवलेली आहे. महत्त्वाचं आहे तुमचं धन व्यवस्थित सांभाळा. जेवढं काही हे तुम्ही तयार केलेलं वैभव आहे त्याला व्यवस्थित वाटचालीवरती घेऊन जा. काय अडचणी असतील तर कमेंट करून विचारा. आणि हे आजूबाजूला दिसणारे दोन्ही व्हिडिओ आणि विशेष करून हे जे आहे हे आपलं दुसरं चॅनल आहे, माझं स्वतःचं दुसरं चॅनल आहे, तुमचं चॅनल आहे, त्या ठिकाणी पण व्हिडिओ टाकत असतो. त्या चॅनलला क्लिक करा, सबस्क्राईब करून घ्या. हे आधुनिक शेती नावाचं चॅनल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.